मंडळी, तर आज आपण करणार आहोत बिर्याणी. चिकन बिर्याणी तर सगळ्यांनाच आवडते, पण आज आपण करणार आहोत अंडा बिर्याणी. तर मी एका बाउलमध्ये अंडे उकडायला टाकलेले आहेत व दुसरीकडे कुकर ठेवून त्यामध्ये तेजपत्ता व तेल टाकलं आहे. त्यामध्ये आता आपण काही खडे मसाले टाकून घेऊयात. खडे मसाल्यांमुळे बिर्याणीला फार छान चव येते. व त्यामध्ये आता आपण कांदे टाकूया. कांदे ब्राऊन होईपर्यंत छानपैकी परतून घ्यायचे आहे. आपण छानपैकी कांदे परतून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता आपले कांदे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. त्यामध्ये आता आपण टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट व बटाटा टाकणार आहोत. बटाट्यामुळे अंडा बिर्याणीला छान चव येते व चांगले लागते. हे वाटण मी तयार केलेलं आहे. खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण, पुदिना, जिरं, दोन हिरव्या मिरच्या असं सगळं टाकून मी हे वाटण तयार केलं आहे. त्यामुळे बिर्याणी खूप छान लागते. त्यामध्ये एक चमचा बेडगी मिरची पावडर, दोन चमचा धने पावडर, एक चमचा हळदी पावडर. माझा चमचा बारीक असल्यामुळे मी दोन टाकले आहेत. तुमचा चमचा मोठा असेल तर तुम्ही एकच टाका. हा मी घरचा मसाला यूज केला आहे. तुमच्याकडे घरचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा मसालाही टाकू शकता. मी चवीसाठी अंडा करी मसाला आणि मॅगी मसालासुद्धा टाकत आहे. मॅगी मसाल्यामुळे व अंडा करी मसाल्यामुळे फार छान चव येते बिर्याणीला आपल्या. आपला मसाला आता बघा तेल सोडत आहे. मी चवीनुसार मीठ टाकत टाकलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका. मी तीन पावशेरची बिर्याणी केली होती, मी त्या अंदाजानुसार टाकलं आहे मीठ. आपलं वाटण आता तेल सोडत आहे. ते वाटण तेल सोडेपर्यंत आपण दुसरीकडे जे अंडे ठेवले होते ते उकडून झाले आहे. आता त्यांना चांगले चिरा पाडून घेऊया अंड्यांना व तळून घेऊया. मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून अंड्यांना चिरा पाडत आहे, जेणेकरून अंड्यांना चिरा पाडल्यामुळे मसाला सगळा एकजीव होतो व अंडे खाण्यासाठी फार छान लागतात. त्यामध्ये मी एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा हळदी पावडर व थोडंसं लाल तिखट टाकलं आहे. आता ते आपण अंडे छानपैकी परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या अंड्यांना गोल्डन ब्राऊन झाले आहेत व क्रंचीही झाले आहेत. मी तांदूळ आधीच भिजवून ठेवला होता. आता तो कुकरमध्ये टाकून घेऊया आपण तांदूळ.
आपल्या अंडा करीला मस्त अशी तर्री आलेली आहे. मी दोन तांबे पाणी टाकलं आहे. तीन पावशेर तांदूळ असल्यामुळे मी दोन तांबे पाणी टाकलं आहे. आता आपण त्यामध्ये ॲड करूया अंडी. आता त्या सगळा मसाला एकजीव करून घेऊया. व कुकरच्या तीन शिट्ट्या घेऊया. आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला कुकरचं झाकण काढून दाखवते आपली बिर्याणी कशी झाली आहे ते. वास तर खूपच छान पसरला आहे अंडा बिर्याणीचा. तुम्ही पाहू शकता अंडा बिर्याणी खूप म्हणजे खूपच टेस्टी झालेली आहे. तुम्हीही नक्कीच एकदा ट्राय करा व माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब अँड फॉलो करा. Thank you so much.